सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामी महिमा ही कळणार आहे. एखादी इच्छा जर आपल्या मनामध्ये आली, ती स्वामी महाराज कशा प्रकारे पूर्ण करतात या अनुभवातून आपल्याला हेच कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यामधली सर्व काही गोष्ट हकीकत सांगणार आहे. त्याचबरोबर स्वामी माझ्या जीवनात कसे आले आणि स्वामींनी मला आत्तापर्यंत काय काय दिलं ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 10 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. माझं माहेर हे सिंधुदुर्ग आणि सासर हे पुणे येथील आहे. लग्न झाल्यानंतर स्वामींची सेवा फार कमी झाली, कारण मी लग्नाच्या अगोदरच स्वामी सेवेमध्ये होते. जमेल तसं नामस्मरण करायचे आणि तारक मंत्र म्हणायचे. वेळ भेटला कधी तर मग स्वामीचरित्र वाचत असायचे. अशी तोडकी मोडकी सेवा माझी सुरू होती. स्वामी कृपेने खूप छान मिस्टर मला मिळाले होते. घरचेही सर्व काही चांगलं होतं, परिस्थितीही व्यवस्थित होतं, सर्व व्यवस्थित होतं. पण माझी खूप दिवसाची इच्छा होती की अक्कलकोटला जायचं. मी मिस्टरांना खूप वेळेस म्हणायचे की आपलं लग्न झाल्यापासून आपण एकदाही अक्कलकोटला गेलो नाही. माझी खूप इच्छा आहे की अक्कलकोटला जायचं. मी अजून स्वामींचं अक्कलकोट येथे दर्शन घेतलंच नाही असं मिस्टरांना मी म्हटले. तर मिस्टर म्हटले की सुट्ट्यामध्ये आपण नक्की जाऊया असं म्हटले. आणि मग खरंच आमचं स्वामींचं बोलावणं आलं आणि आम्ही निघालो. आम्ही जेजुरी केली, त्यानंतर तुळजापूर, गाणगापूरला अगोदर गेलो. आम्ही अक्कलकोट केलं नाही, तर आधी गाणगापूरला केलो, कारण मिस्टर म्हटले आपण अक्कलकोटमध्ये मुक्कामासाठी येऊया. मग आम्ही काय केलं की आम्ही जवळपास आम्हाला अक्कलकोटमध्ये येण्यासाठी 4-5 वाजले असतील. 4-5 वाजल्यानंतर माझ्या मनात आलं की मला स्वामींचं दर्शन हे बिना चप्पलचं घ्यायचं आहे. पण गाडीमध्ये माझी नणंद, सासू सासरे सर्वजण होते. त्यामुळे म्हटलं हे जर मी जर असं म्हटली तर हे तर खूप मला हसतील किंवा काही पण करती असं बोलतील असं मनामध्ये आलं. आणि एक मनामध्ये येत होतं की आता आपण गेलो तर तिथला सर्व प्रसादही संपलेला असेल. माझी खूप इच्छा होती की तिथला प्रसाद खाण्याची, तो प्रसाद खूप छान असतो असं मी ऐकलेलं होतं. आणि मग असं मनात आलं, म्हटलं आपली याच्यातली एकही इच्छा ही पूर्ण होणार नाही असंही मनात वाटत होतं. मग आमची गाडी पार्किंगमध्ये लावली. पार्किंगमध्ये लावल्याबरोबर आम्ही खाली उतरलो. खाली उतरलो आणि मी एक पाऊल टाकला तर माझी चप्पल ही तुटली.
चप्पल तुटल्यानंतर मला इतका आनंद झाला ना की सर्वजण म्हणे, अगं तुझी चप्पल तुटली आणि तू का बरं हसते? मी कुणालाच काही बोलली नाही, पण माझ्या मनात मला इतका आनंद झाला की स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. आणि मग चप्पल तिथेच ठेवली. मी बिना चप्पलची मठापर्यंत गेली आणि तिथे दर्शन वगैरे सर्व काही झालं. दर्शन झालं आणि त्यानंतर प्रसादाची इच्छा होती, पण तिथे प्रसाद संपलेला होता. पण ज्या प्रसाद की सकाळी केलेला होता ना, तो प्रसाद उरलेला होता आणि ते तिथील जे सेवेकरी होते ते द्रोणमध्ये ते प्रसाद वाटत होते आणि तो द्रोण माझ्या हातामध्ये आला. ही देखील इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केली. आता स्वामींना मनातल्या मनात म्हटलं की स्वामी, मी एवढी काही महान नाही की तुमची खूप काही सेवा करते, तुमच्याकडे काही मागण्याचा अट्टहास माझा आहे असं माझी बिलकुल इच्छा नाही, कारण तुम्ही दर्शन द्यावंच असं मला वाटत नाही, पण इथपर्यंत आले तर थोडंफार काहीतरी संकेत काहीतरी मिळावं असं मला खूप वाटत होतं. मग आम्ही चालता चालता रूमकडे चाललो होतो. रूमकडे जाताना मला एक वृद्धस्थ व्यक्ती दिसले आणि त्यांनी ते काही मागत नव्हते, पण फक्त हात पुढे केलेला होता. मग मी काय केलं, त्यांच्या हातामध्ये पैसे दिले आणि दर्शन घेतलं. म्हणून यांच्या का रूपात होईना स्वामी असतील असं मला वाटलं. दर्शन घेतलं. तेवढ्यामध्ये काय झालं की माझे सासू सासरे मिस्टर ते पुढे गेले आणि मी मागेच राहिले. मी तिकडे दर्शन, त्या गर्दीही होती, त्यामुळे आमची थोडी हुकाचूक झाली. त्यानंतर मी त्यांना पुन्हा भेटली, पण माझे मिस्टर मला खूप रागवले, माझ्यावर चिडले की तुला कळतं की नाही का, इथं पहिल्यांदा आपण आलो, हरवली तर काय करायचं, असं तसं ते खूप रागवले. मी काहीच बोलले नाही. नंतर ते सॉरीही म्हटले, पण मग माझ्या मनात कुठेतरी होतंच की हे बुवा असं का बरं हे असं करतात की सर्वांसमोर माझा अपमान करतात असं मला वाटलं. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर काय झालं ना की माझ्या मिस्टरांचं हे प्रमोशन झालं. प्रमोशन झाल्यानंतर मला असं वाटत होतं की कुठेतरी जवळपास आम्हाला भेटावं आणि चांगलं ठिकाण भेटावं असं खूप वाटत होतं. आणि मनात एक ठिकाणी होतं की आपल्याला जर नाशिक मिळालं तर खूप छान होईल असं मला खूप वाटत होतं की म्हणजे महाराजांची जास्त सेवा माझ्याकडून घडली जाईल असं मला वाटत होतं. त्यामुळे नाशिकच मिळावं असं वाटलं. पण मिस्टरांचं मला कॉल आला की आपल्याला जालना हे ठिकाण मिळालं आहे. नाराज झाले, पण म्हटलं महाराजांची जशी इच्छा असं मी महाराजांवरती पूर्ण सोडून दिलं. त्यानंतर 8-10 दिवस गेले असतील. माझी तारक मंत्राची आणि आपली सेवा ही सुरूच होती. त्यानंतर माझ्या मिस्टरांचा पुन्हा कॉल आला की एक जण आहे त्यांना नाशिकला जायचं नाही म्हणे, त्यांना दुसरीकडे त्यांची बदली पाहिजे, तर आपला एक चान्स आहे म्हणे नाशिकला जाण्याचा. ज्यावेळेस मिस्टर असे म्हटले ना, तर मला आश्चर्याचा धक्का बसला की खरंच हे होऊ शकतं का? पण म्हटलं ते म्हणे 99% तर आपलं नाही, पण 1% आपला चान्स आहे म्हणे.
तर मग मी स्वामींना विनंती केली की स्वामी तुमची इच्छा असेल तर प्लीज मला तिथे घेऊन चला, माझी खूप इच्छा आहे असं स्वामींना म्हटले. आणि खरंचच आमचं म्हणजे तिथे आमची जागा ही झाली आणि यांची ट्रान्सफर ही नाशिकला झाली आणि आम्ही नाशिकला आलो. नाशिकला आल्यानंतर मला खूप बरं वाटलं आणि तिथून दिंडोरी ही जवळच होती. मग मी दिंडोरी मठात गेले, तिथेही स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं आणि तिथे देखील माझे मिस्टर हे माझ्यावरती रागवले. तिथे रागवल्यानंतर मला असं वाटलं की हे का बरं असं करता, बाहेर गेल्यानंतरच का बरं माझ्याशी भांडतात, असं करतात, सगळ्यांसमोर माझा अपमान करतात, असं खूप मनामध्ये वाईट फील झालं मला. मी स्वामींना विनंती केली की स्वामी आता यापुढे आम्ही कुठेही जाऊ ना, त्यानंतर या असं कधी वागणार नाही, असं काहीतरी तुम्ही करा म्हटलं. स्वामींना अशी विनंती केली. त्यानंतर थोडे दिवस गेले आणि मी म्हटलं अहो इथे त्र्यंबकेश्वर हे खूप जवळ आहे, आपण एकदा जाऊ ना गुरुपीठावरती, असं मी त्यांना म्हटले. तर ते म्हटले ठीक आहे जाऊ आपण. मग आम्ही गेलो, दर्शनाला गेलो वगैरे आणि मग माझे मुलं हे खेळत होते. तर मिस्टर म्हटले मी मुलांना बघतो, तुला काही करायचं असेल तर तू कर म्हणे. मी म्हटलं ठीक आहे. मग मी आतमध्येच सेवा करत बसले, माझे मिस्टर हे बाहेर होते. तेवढ्यात काय झालं ना की तिथे एक जोडपं आलं होतं आणि ते जोडपं तिचे मिस्टर तिच्यावरती हे रागवत होते आणि ते माझ्यापासून माझे मिस्टर म्हणे थोडेच अंतरावरती होते आणि माझ्या मिस्टरांना खूप फील झालं तिथे की सर्वजण बघतायत आणि हे त्याच्या बायकोला रागवतो, मी देखील असंच काही करतो असं त्यांच्या लक्षात आलं. आणि ते मला म्हटले अगं मी असं असं बघितलं ना आणि मला खूप असं फील झालं की असं करायला नाही पाहिजे म्हणून, यापुढे मी तुझ्यावरती असं कधीही बाहेर रागवणार नाही. असे जेव्हा ते म्हटले ना तेव्हा मी स्वामींना मनोमन इतके धन्यवाद दिले. स्वामी तुम्ही माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट कशी पूर्ण करता, कसं माझे मन हे जाणता, हे ऐकून मला खूप धन्यता वाटली. त्यानंतर असेच फार दिवस गेले. जे जे माझ्या मनात येत होतं ना ते सर्व काही स्वामी महाराज पूर्ण करत होते. ही खरंच स्वामींची माझ्यावरती प्रचंड कृपा आहे असं मला त्यावेळेस जाणवत होतं. असंच मग एक दिवस काय झालं की मी मठामध्ये गेली होती. मठात गेली आणि मठामध्ये तिथे आरती वगैरे चालू होती. आरती वगैरे झाली, सर्व काही झालं आणि मग आरती झाली. माझा नैवेद्य होता, नैवेद्याचं ताट वगैरे ठेवलं आणि मग सर्व काही आवरावर करायला घेतली. सर्व भांडे वगैरे घासायचे होते. मग त्यावेळेस जे काही नेलेलं होतं आपलं हे भाजी पोळी ती डब्यामध्ये भरावं असं मला वाटलं, म्हणून मी डब्यामध्ये भरत होते. त्याच्यात काय झालं ना की म्हणजे मी लाडू हा ठेवलेलाच नव्हता याच्यामध्ये, ताटामध्ये. एक लाडू तिथे आला. हा लाडू कसा आला मला काही एक माहीत नव्हतं, कुठून आला. सर्वांना तिथे विचारलं की यामध्ये लाडू ठेवला, असं प्रसाद म्हणून कोणीतरी ठेवतं ना, पण शक्यतो ज्याची आरती आहे त्याचंच ताट असतं, कोणी असं त्या ताटामध्ये ठेवत नाही. तर सर्वांना विचारलं, सर्वजण म्हटले की कोणीच ठेवला नाही. तर सर्वजण बोलले की अगं तुला स्वामींनी प्रसाद दिला आहे, तुझी जी काही इच्छा ती पूर्ण होणार आहे. आणि स्वामी भक्तांना त्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि स्वामींना विनंती केली होती. माझ्या भावाला जॉबच मिळत नव्हता.
त्याचा इतका प्रयत्न करून देखील जॉब मिळत नव्हता. मी स्वामींना विनंती केली, स्वामी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही मला एक गिफ्ट द्या, माझ्या भावाला सुखी ठेवा आणि त्याला एक छानसा जॉब द्या, एवढंच माझ्यासाठी करा म्हटलं. तो सर्वजण सुखी असेल तर मीच सुखी असेल असं स्वामींना म्हटलं आणि स्वामींनी तो प्रसादरूपी तो लाडू मला दिला. आणि त्याच क्षणी मला कळालं की स्वामींनी माझी इच्छा ही आता लवकरच स्वामी पूर्ण करणार आहे. आणि स्वामी भक्तांनो, तुम्हाला खोटं नाही सांगत, तर 8च दिवसामध्ये माझ्या भावाला खूप छान जॉब मिळाला आणि तो आज खूप सुखी आहे आणि मी देखील स्वामींच्या कृपेने खूप सुखी आहे, स्वामी सेवेमध्ये रममाण आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता या ताईंचा. खरंच ताई, तुमचा अनुभव ऐकताना अंगावरती शहारे आले आणि स्वामींची प्रचिती खूप जणांना आज कळणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.